नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार कोणते फोटो घरात असावे आणि ते कोणत्या दिशेला असावे आणि हे फोटो घरात असण्याचे काय फायदे आहे याविषयीची माहिती सांगत आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, जीवनामध्ये काही लोक खूप कष्ट करतात, परंतु काय होतं, त्यांना हवं तेवढं यश मिळत नाही. मग हे लोक काय करतात की नशिबाला दोष देतात की बाई माझं नशीबच खूप खराब आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूतही दोष असू शकतो आणि यामुळे काय होतं, तुमची प्रगती जी आहे ना ती थांबते. यासाठी मी तुम्हाला असे काही फोटो सांगणार आहे जे तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये लावायचे आहे, यामुळे तुमची प्रगती होऊन तुमची भरभराट होईल. आता पहिला फोटो तुम्हाला लावायचा आहे तो 7 धावत्या घोड्याचं चित्र असलेला फोटो, आणि हा लावायचा आहे तुम्हाला कुठं तर हॉलमध्ये. आणि हॉलमध्ये तुम्हाला तो योग्य दिशेला लावायचा आहे, तो तुम्हाला पूर्व दिशेला लावायचा आहे. यामुळे काय होईल, तुमची जी आर्थिक प्रगती आहे ना ती खूप प्रगती होईल तुमची. तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल, कारण धावता घोडा जो असतो ना तो शक्तीचा आणि प्रगतीचा एक प्रतीक असतो. त्यामुळे तुम्ही जर हे तुमच्या घरामध्ये हा फोटो नसेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या हॉलमध्ये लावा. आता दुसरा फोटो लावायचा आहे तुम्हाला तो राधाकृष्णांचा. आता हा राधाकृष्णाचा फोटो घरात लावणं खूप शुभ मानलं जातं आणि जर वैवाहिक जीवनामध्ये गोडवा तुम्हाला टिकून ठेवायचा असेल तर तुम्ही हा फोटो जो आहे ना तो नक्की घरामध्ये लावा. आणि शास्त्रानुसार राधाकृष्णाचा जो फोटो आहे ना तो बेडरूममध्ये लावला जातो आणि तो लावताना ईशान्य दिशेला लावला जातो. आणि परंतु तुम्ही या फोटोकडे जर पाय करून झोपत असाल तर असं करू नका, यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्रता येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही हा नियम लक्षात ठेवावा. आता तिसरा फोटो तुम्हाला लावायचा आहे तो कामधेनू गाईचा. घरामध्ये जर तुम्ही गाईचा आणि वासराचा जो फोटो असतो तो जर लावणं खूप शुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या घरात जेवढे काही दुःख असेल ते हे सर्व दुःख घरातून निघून जातात. नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला बढती मिळते, त्यामुळे तुम्ही हा फोटो देखील घरामध्ये नक्की लावा. आता तुम्हाला चौथा फोटो सांगत आहे मी, वाहतं पाणी. तुमच्या घरामध्ये पैसा खूप येतो परंतु तो टिकत नाही, 2-3 दिवसातच तो पूर्णतः संपून जातो. यासाठी तुम्हाला वाहतं पाणी म्हणजे वाहतं झराचं जे चित्र असतं, फोटो असतो तो तुम्हाला लावायचा आहे. यामुळे हा लावताना तुम्हाला ईशान्य कोपऱ्याला लावायचा, ईशान्य दिशेला लावायचा. यामुळे काय होईल, तुमचा पैसा जो येणार तो पैसा तसाच राहणार, तो बाहेर जाणार नाही. यामुळे तुम्ही हा उपाय देखील नक्की करा.
तर पाचवा फोटो बाळकृष्णाचा फोटो. तुमच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात, मग काय करायचं तुम्हाला, ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत ना त्यांनी हा फोटो नक्की लावावा. कारण हा जो बाळकृष्णाचा फोटो तुम्ही लावताय ना यामुळे तुमच्या मुलाची जी स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता एकदम तेज होईल. त्यामुळे बाळकृष्णाचा फोटो लावणं खूप शुभ मानलं जातं. आणि ज्या घरामध्ये ज्या गरोदर महिला असतात त्यांनी देखील बाळकृष्णाचा त्या कालावधीमध्ये बाळकृष्णाचा फोटो पाहणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे होणारी जी अपत्य आहे आपली ते देखील बाळकृष्णासारखीच होती. त्यामुळे हा फोटो तुम्ही ईशान्य कोपऱ्याला, ईशान्य दिशेला लावा, खूप तुमचा यामुळे फायदा होऊ शकतो. आता तुम्ही घरामध्ये फॅमिली फोटो लावतात, सर्वच जण लावतात. घरामध्ये कौटुंबिक फोटो लावताना तुम्हाला तो उत्तर दिशेला किंवा दक्षिण पश्चिम दिशेला लावायचा आहे. यामुळे काय होईल, सदस्यामधील प्रेम वाढतील. परंतु तुम्हाला हा जो तुम्ही फॅमिली फोटो लावताय ना तो तीन जणच असेल, तीन व्यक्ती असेल असा नाही लावायचा. 4 किंवा 2, 3 हा अंक शुभ नसतो, त्यामुळे तुम्ही 3 सदस्य असलेला फोटो घरामध्ये लावू नका. आता पूर्वजांचा जो फोटो असतो, तुम्ही घरामध्ये काय करता, पूर्वजांचा फोटो लावताय, उत्तम असतं हे. त्यामुळे काय होतं, ह्या पूर्वजांचे जे आशीर्वाद असते ना ते आपल्या पाठीमागं कायम राहतात. परंतु तुम्ही हा पूर्वजांचा फोटो योग्य दिशेला लावणे खूप गरजेचे असतं. तुम्ही जर किचनमध्ये, बेडरूममध्ये या पूर्वजांचे फोटो जर लावत असाल तर बेस सावध व्हा, यामुळे तुमची पैशाची खूप हानी होऊ शकते. पूर्वजांचा फोटो जो असतो ना तो देवघरात समोर किंवा देवघराजवळ देखील लावला जात नाही. पूर्वजांचा फोटो लावण्याची उत्तम दिशा म्हणजे उत्तर दिशा आहे, तो उत्तर दिशेलाच लावावा. त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल आणि यामुळे तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद देखील कायम राहतील. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.